राज्यातील किंवा आपल्या भागातील नवनवीन बातम्या बघण्यासाठी CK 7 न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
सीपीआरचा निर्दयी कारभार. प्रसूत माता आणि बाळाचे घोर हेळसांड. कोल्हापूर 26 जानेवारीला सीपीआर रुग्णालयात माणुसकी कळमी फसणारी घटना घडली. कसब्या बावड्यातील अश्विनी काळे यांची प्रसूती झाल्यानंतर वॉर्ड बॉय नसल्याने त्यांना प्रचंड हाल सोसावे लागले. असंवेदनशीलता. नवजात बाळाच्या नाकातून रक्त येत असतानाही नर्सिंग स्टाफने मदत नाकारली. अस्वच्छता. पेशंटच्या बेडवर वापरलेल्या सुया आणि कचऱ्याचे साम्राज्य होते. मोजरपणा. जब विचारणाऱ्या सामाजिक कार्यकर्ता प्रीती जाधव यांनी घाबरवण्यासाठी स्टाफने पोलीस बोलावले, पण पोलिसांसमोरच स्टाफचा खोटारडेपणा उघड. पुरोगामी संघर्ष परिषदेचा इशारा. बाळाच्या जीवाशी खेळणाऱ्या दोषी कर्मचाऱ्यावर तात्काळ कडक कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉ. सुभाष वायदंडे आणि प्रीती जाधव यांनी दिला आहे.
मी प्रीती जाधव, पुरोगामी संघर्ष परिषदेची राज्य उपाध्यक्षा. बाळाच्या जीवाची पर्वा न करणाऱ्या आणि पोलिसांची धमकी देणाऱ्या या सीपीआर स्टाफवर कडक कारवाई जर नाही झाली तर पुरोगामी संघर्ष परिषदचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नाईक डॉक्टर प्राध्यापक सुभाष वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही टोकाचे आंदोलन करणार आहोत.